नमस्कार मित्रांनो, तर आज आपण करोलट्टी येथे जनरल Bailgadi Sharyat बघण्यासाठी गेलो होतो आणि इथलं बक्षीस होतं एक लाख रुपये आणि नियोजन एक नंबर होतं आणि त्यात रविवार असल्यामुळं पब्लिक एकदम जास्त जास्त संख्येने उपस्थित होते आणि नियोजन तर एक नंबरच होतं. चला तर आपण आता बैल बघूया.
सांगोला राजा आणि गिरडी बच्चा, गाडीवान विजय खांडेकर, जनरलला पाळणार.
ते दुधगाव खंड्या आणि सोनी बैजा, गाडीवान आहे सोनू अलकुड, आदत गटाला.
पाटील डेरी भिलवडी, ब्रेकफेल बैजा आणि फुलिया हे हेलिकॉप्टर संघ पळणार आहे. गॅस्को दानोळे, अमर शिंदे. हे कंजे गजा जनरलच पळणार आहे. गाडीवान शिवादादा.
ही आपल्यासमोर जी जोड दिसते ते दुधगाव नकऱ्या आणि हा बैजा. ही गाडी ब गटात पळणार आहे आणि याचं गाडीवान अमरदादा गॅसकूर राहणार आहे.
भुजार नाग्या, पहिरा आहे अजिंक्य कोपार्डे राजा आणि गाडीवान हां जनरल गाडीवान तुकाराम हुलगे.
बैलाचं नाव हिंद केसरी तांबडा हरण्या, अं, जनरलला पळणार आहे. पैर सराट चिमण्या, गाडीवान बबलू दादा बस्तवडे.
हे दानवाड काळ आणि अक्षय सेठ भुजार हरण्या ही गाडी जनरल गटात पळणार आहे आणि या गाडीवान असणार आहे छानूर दादा. सगळ्यात पहिला आदत गट होत्या. आदत गटमध्ये गाड्या भरपूर नोंद असल्यामुळं टोटल तीन गट केल्या होत्या. त्यातला हा आदत गटमधला पहिला गट होता. पट्ट्यावर गाड्या झोपल्या नाहीत तोपर्यंत निघाल्या बघा. आदत पहिल्या गटाचा मी निकाल सांगतोय. पहिला आला शानूर भैया, दुसरा आला येशू धाडस आणि तिसरा शशीबाबू मिरज. त्यानंतर आदतचा दुसरा गट सुटला बघा आणि ह्या पण गाड्या काय थांबता थांबता लगेच निघाल्या बघा. आदत गटाचा निकाल सांगतोय. हनुमंत निकम एक, दोन नंबर सतीश आप्पा बोंद्रे आणि तीन नंबर विजय मलमे. ह्यानंतरचा पुढचा गट दुसरा चौथा गट होता. त्या पण गाड्या एकदम भरपूर होत्या, त्यामुळे दोन गट केलं होतं. त्यातला एक पहिला गट आता निघाला बघा. दुसऱ्या चौथ्याचा निकाल सांगतोय. एक नंबर संदीप पाटील तुकाराम हुलगे, दोन नंबर शिवा कोरडू आणि तीन नंबर सतीश बेंद्रे. गाड्या एकदम चुरशीनं आल्या होत्या, त्यामुळं निकाल पण एकदम चांगला लागला बघा.
त्यानंतर दुसऱ्या चौसा दुसरा गट होता, त्यामध्ये पण गाड्या भरपूर होत्या आणि लढत एकदम चुरशीच होत्या आणि गाड्या आता पट्ट्यावरनं निघाल्या बघा. ह्या गटाचा निकाल सांगतोय. एक नंबर संजू अण्णा आगळगावकर, दोन नंबर सचिन पाटील आणि तीन नंबर बहादूर खोत. एकदम गाड्या घासाघशीत आल्या होत्या बघा. त्यानंतर तर ब गटाचं मैदान होतं. ब गटात तर एवढ्या गाड्या नोंद होत्या की ब गटामध्ये टोटल तीन गट केले होते. त्यामधला हा पहिला गटाचा थरार होता. गाड्या एक नंबर अशा गतीने पळत होत्या. मित्रांनो, ब गटाचं काय तीन गट असल्यामुळं आपल्याला व्हिडिओ घेता आलं नाही, त्यामुळं ह्यांचा निकाल पण मला काही समजला नाही, कारण गडबड जास्त होती. कारण एक गट संपला तर लगेच दुसरा गट पण सोडत होता आणि दुसरा झाला नाही तर तिसरा पण गट लगेच सोडत होता. त्यामुळे इथला ह्याचा काही निकाल आपल्याला घेता आला नाही. पण ब गटाचा निकाल जर आपल्याला समजला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही कमेंट करा. ज्या गटाचा आतुरतेने वाट बघत होते तो गट तर आता जवळच आला होता. तर हा बैल कसं भुजत होता बघा, कारण जास्त उशीर पट्ट्यावर थांबलं तर बैल पण जास्त उशीर थांबत नाही. तर हा जनरलचा गट निघाला बघा, चुरशीचा असा गट निघाला. आणि मित्रांनो, कलरला येतात सगळे बिंड्यात आले होते, कुणाला काही समजेना कुठनं कुठनं जायचं, तरी पण कलर घेऊन सगळ्या गाड्या इथून निघाल्या बघा. मित्रांनो, करलुट्टी एक लाखाचा मानकरी ठरला आहे. पाटील डेअरी ब्रेकफेल हेलिकॉप्टर एक नंबर आणि महेश बोंद्रे यांची घरची जडणा दोन नंबर आणि मैदान एक नंबर असं रास्तमध्ये पार पडलं.